कारागीर तयार करत असल्याचे चित्र येवला शहरात दिसत असून लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी कुबेर यांच्या प्रतिमासह बत्ताशांचा नैवेद्य देखील मान मानाचा मानला जातो. तसेच भाऊबीजेला देखील बहिणीने भावाला ओवाळल्यानंतर गोड म्हणून बत्ताशे देखील दिले जातात. दीपावलीला घरोघरी बत्ताशे मागणी असते. यावेळी इलायची फ्लेवरसह सफेद, पिवळे, लाल रंगासह विविध प्रकारचे बत्ताशे तयार करण्यात येत आहेत.
योगे माझं नाव योगेश मसू आडणे. आम्ही हे लक्ष्मीपूजनासाठी बत्ताशे तयार करतो. आम्ही पूर्ण आडणे परिवार हे बत्ताशेचं हस्तकला माध्यमातून आपण बत्ताशे तयार करतो. हे तीन कलरचे बत्ताशे आपल्याकडं गुलाबी गुलाबी, पिवळा, पांढरा असे प्रत्येक फ्लेवरचे आपण बत्ताशे तयार करतो. हे लक्ष्मीपूजनासाठी लागणारे आणि हे एक महिना अगोदरपासून आपण तयार करतो.
हा, माझं नाव महेश मसू आडणे, राहणार येवला. अं, आम्ही इथं दिवाळीच्या सणानिमित्त लागणारे लाह्या बत्ताशे होलसेल प्रमाणामध्ये तयार करतो. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही हे अं, लाह्या बत्ताशे तयार करतो आहे. दिवाळीच्या सणाला लक्ष्मीपूजेच्या वेळेस या लाह्या बत्ताशांचं जास्त महत्त्व रा महत्त्व राहतं. त्यासाठी हे अं, लाह्या बत्ताशे लागतच अं, राहतात आणि याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे कलरचे प्लस याच्यामध्ये अजून अजून आम्ही फ्लेवर पण ॲड केलेले आहे, जसे की विलायची, मँगो, व्हॅनिला असे फ्लेवरचे देखील आम्ही बत्तासे तयार करतो अ, तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. हां, ह्या वर्षी अ, साखरेच्या किमतीमध्ये थोडीशी वाढ असल्यामुळे आणि अजून रॉ मटेरियलच्या वाढीमुळे यावर्षी देखील अ, आपल्याला बत्ताची किंमत थोडीशी वाढली.